होळी रे होळी पुरणाची पोळी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. यंदा बारा मार्च आणि तेरा मार्च रोजी होळीचा सण आलेला आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हटलं जातं, कारण होळीच्या सणाला पुरणाचाच नैवेद्य बनवला जातो. होळीला पुरणाची पोळी आपण बनवतो. गल्ल्या गल्ल्यांमध्ये दारामध्ये होळी पेटवली जाते. होळी पेटवली जाते त्यासोबत मनातील वाईट विचार देखील आपण होळीत जाळून टाकायचे असतात, मनातील वाईट विचार काढून टाकायचे असतात, अशी एक मान्यता आहे. होळीसाठी लहान मुलं टिमकी वाजवतात, होळीच्या भोवती बोंब मारत फिरतात. म्हणजे अशा प्रकारे होळीची एक वेगळीच संस्कृती आहे. अशी ही होळी आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी देखील दूर करायला मदत होते. एखाद्याच्या घरी सर्व काही ठीक असतं, अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी जी लक्षण लक्ष्मी आहे, आवक आहे, म्हणजे आर्थिक संकट आपल्यावर येत असतात. घरात लक्ष्मी यायची बंद होते. कधी कधी लोक आपले पैसे बुडवतात आणि हातात पैसा नसताना आपल्या मागे अनेक खर्चाची कामे येऊन उभे लागतात. जसं कधी कधी दवाखाना मागे लागतो किंवा एखादी मोठी घटना घडते. आता हा जो सर्व संकट आहेत, हा जो कर्जाचा डोंगर आहे, तो आपण नेमका कसा सावरावा याचा पेच आपल्याला पडलेला असतो. तुमच्याही आयुष्यात अशा काही घडामोडी सुरू असतील, आर्थिक संकट आलेले असतील किंवा मग अशी संकटं आपल्यावर येऊ नये यासाठी आपण होळीच्या दिवशी काही उपाय केले तर ते आपल्याला लाभदायी ठरू शकतात. या उपायांमुळे होळीच्या दिवशी आपण हे उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात. तर त्यासाठी होळीला आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. मग त्या गोष्टी आपण होळीच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत. मग त्या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या आपण होळीला अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतील, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या वस्तू आपल्याला ज्या घरी आणायच्या आहे होळीच्या सणापूर्वी, त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे खाऊची पाने. विड्याच्या पानालाच खाऊची पानं किंवा नागलीची पानं असं म्हटलं जातं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये या खाऊच्या पानांना, विड्याच्या पानांना खूप आद्यस्थान आपल्या संस्कृतीने दिलेलं आहे. आपण प्रत्येक पूजेमध्ये ही खाऊची पानं वापरत असतो. मग होळीच्या दिवशी हीच खाऊची पानं आपल्यासाठी वरदान ठरतील. त्यासाठी होळीच्या दिवशी आपण या खाऊच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. होळीच्या अग्नीत खाऊच्या पानांना शुद्ध गाईच्या तुपात ते खाऊची पानं आपण भिजवायची आणि ती पान आपण होळीच्या पेटत्या होळीत अर्पण करायचं आहे. त्यामुळे आर्थिक संकट दूर होतात, पैशाची कमतरता आपल्याला भासत नाही. त्यासाठी तुम्ही कमीत कमी अशी पाच खाऊची पानं गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवायची, म्हणजे पूर्ण बुडवून घ्यायची आणि तसंच ते तुपाचं पान, ते खाऊचं पान आपण पेटत्या होळीत अर्पण करायचं आहे. आणि होळीला नमस्कार करून सांगायचं, तुमचे जी काही संकटं असतील ती सर्व ती पेटत्या होळीसमोर आपण बोलून दाखवायची, म्हणजे आपली संकटंसुद्धा त्या पेटत्या होळीत जळून जातील. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे नारळ. आपल्याला माहीतच आहे, कोणतंही शुभकार्य असेल, आपण कुठे मंदिरात गेलो तर तिथं आपल्याला नारळाची गरज असते. आपण शुभकार्यामध्ये कलश पूजेत नारळ ठेवतो. नारळ फोडल्याशिवाय कोणतंही कार्य आपण करत नाही. पण असं म्हणतात की एखादं काम पूर्णत्वास म्हणजे पूर्ण व्हावं असं वाटत असेल म्हणून पूर्वी पशु किंवा प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होते. म्हणून आता आजकाल पशु प्राण्यांचा बळी देण्याऐवजी नारळ फोडला जातो असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात पूर्वी जसं कोणत्याही कार्यक्रमापूर्वी पशु किंवा प्राण्यांचा बळी द्यायचा, त्याप्रमाणे आज नारळाचा बळी दिला जातो. होळीसमोर आपण नारळ फोडायचा आणि त्यामध्ये गूळ आणि अळशीचं बी भरून घ्यायचं. म्हणजे सर्वप्रथम आपण होळीला नारळ फोडतो किंवा खोबऱ्याची वाटी आपण होळीच्या अग्नीमध्ये टाकतो, तर आपल्याला होळीसमोर देखील एक नारळ फोडायचा आहे. त्या फोडलेल्या नारळामध्ये गूळ आणि आळशीचं जी बी भेटतं तर ते आळशीचं बी आपण त्या फोडलेल्या नारळात भरायचं आणि ते तसंच आपण त्या होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे देखील आपल्या आयुष्यातील आर्थिक संकटं किंवा इतर जी संकटं असतात ती दूर व्हायला मदत होते. तिसरी गोष्ट आहे कापूर आणि कडुलिंबाची पानं. उत्तम आरोग्यासाठी आपल्याला माहीतच आहे कडुलिंबाची पानांचा आपल्या अनेक औषधी उपाय आहेत. आपण त्या कडुलिंबाची पानं रे चा रस काढून त्याचा आपण केसांसाठी वापर करतो किंवा मग त्वचेला लावण्यासाठी कडुलिंबाची अनेक औषधं, साबणं उपलब्ध आहे. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी होळीच्या अग्नीत कडुलिंबाच्या पानांसोबत कापूर टाकणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. त्यासाठी साधारणतः दहा कडुलिंबाची पानं, लवंग, पाच कापराच्या वड्या एकत्र करून घ्यायच्या आणि त्या अग्नीमध्ये टाकण्यापूर्वी तुमच्या स्वतःवरून सात वेळा उतरून घ्यायच्या. समजा तुम्हाला हा उपाय घरातील प्रत्येक सदस्यासाठी करायचा असेल तर प्रत्येक सदस्यासाठी तुम्ही वेगळा कापूर, कडुलिंबाची पानं, लवंग एकत्र करून घ्यायचे आणि त्या प्रत्येक सदस्यावरून ते उतरवून मग त्या होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. सात वेळेस उतरून घ्यायचं. एखादी व्यक्ती आजारी असेल, घरातील लहान बाळ असेल तर त्याच्यावरून तुम्ही या गोष्टी उतरवून घ्यायच्या आणि मग त्या होळीच्या अग्नीमध्ये टाकायच्या. त्यामुळे जर तुम्हाला काही नजरबाधा झालेली असेल, तुम्ही सतत आजारी राहत असतील तर यासारख्या समस्या देखील या उपायांनी दूर होतात. त्यामुळे होळीच्या सणापूर्वी कापूर, कडुलिंबाची पानं, लवंग यासारख्या गोष्टी आपण घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला हा उपाय सहजरित्या करता येईल. पुढची चौथी गोष्ट आहे जी आपल्याला होळीच्या सणापूर्वी घरामध्ये आणून ठेवायची आहे ती म्हणजे गहू आणि ज्वारी. गहू बऱ्याच लोकांच्या घरामध्ये असेलच, ज्वारी नसेल तर थोडीशी ज्वारी आपण दुकानातून घरी आणून ठेवायची आहे. ज्या दिवशी आपण होळीचं दहन करतो तर त्या होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी थोडंसं आपण अर्पण करायचं आहे. एक साधारणतः एक ओंजूळ गहू आणि एक ओंजळ ज्वारी त्या होळीच्या अग्नीमध्ये आपण अर्पण करायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते, आपल्यावर जी आर्थिक संकटं असतात ती नाहीसे होतात. कारण अग्नीला जर आपण धान्य अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. बऱ्याच ठिकाणी होळीच्या अग्नीमध्ये गहू हे भाजून देखील खाल्ले जातात किंवा तुमच्याकडे होळीच्या अग्नीत गहू भाजून खाण्याची प्रथा आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यानंतर पाचवी वस्तू आपल्याला घरी आणायची आहे ती म्हणजे चंदन. जीवनात सुखशांतीची इच्छा जर आपल्याला पूर्ण करायची असेल, आपल्या जीवनात सुखशांती यावी असं वाटत असेल तर होळीच्या दहनात चंदनाची लाकडं देखील आपण घातली पाहिजे. तुमच्या आसपास कुठे चंदनाचं झाड असेल किंवा पूजा साहित्याच्या दुकानात देखील छोटी छोटी चंदनाचे तुकडे, लाकड आपल्याला उपलब्ध होईल, तर ते चंदनाचं लाकूड त्या होळीच्या अग्नीत नक्कीच आपण टाकायचं आहे. होळीच्या अग्नीत ते अर्पण करायचं आहे. चंदनाचं लाकूड होळीच्या अग्नीत अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनात सुखशांती येते. त्याचबरोबर जी काही सतत एकामागून एक संकटे येत असतात, समस्या निर्माण होत असतात, त्यांच्यावर आपण सहजरित्या मात करू शकतो आणि आपल्या प्रगतीत कोणताही अडथळा निर्माण होत नाही. त्यामुळे होळीच्या अगोदर चंदनाचं एखादा का होईना छोटासा लाकडाचा तुकडा आपल्या घरामध्ये नक्की आणा आणि होळीच्या दिवशी तो अग्नीला अर्पण करा. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण हा होळीचा सण साजरा करतो. पैशांच्या संबंधित समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल, तर त्या समस्या दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी आपण तुपात भिजलेले दोन बत्ताशे, दोन लवंगा, एक सुपारी होळीच्या अग्नीत अर्पण करायचे आहे. या अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होतात. त्याशिवाय होलिका दहनाच्या अग्नीत धान्य अर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळे होळीच्या अग्नीत तुम्ही मका, डाळी, तांदूळ, गहू, ज्वारी इत्यादी धान्य देखील अर्पण करू शकता. तर या ज्या वस्तू सांगितल्या मी तुम्हाला की ज्या आपल्याला होळीच्या अग्नीत अर्पण करायच्या आहेत, पेटत्या होळीत टाकायच्या आहेत, या वस्तू तुमच्या घरात नसतील किंवा यांच्यापैकी काही असतील तर त्यांना का आणू, ज्या नसतील त्या वस्तू नक्कीच होळीच्या सणापूर्वी आपल्या घरात आणून ठेवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.